हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. चंद्रग्रहणाच्या वेळी या चुका अजिबात करू नका. पहा, चंद्रग्रहणाच्या वेळी काय करावे व काय करू नये ते. 7 सप्टेंबर रोजी चंद्रग्रहण आहे. हे ग्रहण भारतात पूर्णपणे दिसणार आहे. ग्रहण काळात काही कामे निषिद्ध मानली जातात. असे केल्याने व्यक्तीला मोठे नुकसान होऊ शकते. चंद्रग्रहणात काय करू नये आणि काय केल्याने चांगले फळ मिळते ते आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रविवारी आहे. हे ग्रहण भारतात पूर्णपणे दिसणार आहे. या खगोलीय घटनेला आध्यात्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार राहू आणि केतूच्या प्रभावामुळे ग्रहण लागते. ग्रहणाच्या काळात काही गोष्टी करणे शुभ मानले जातात तर काही गोष्टी करणे अशुभ मानल्या जातात. चुकूनही ग्रहणाच्या काळात काही कामे केल्यास त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे चंद्रग्रहणाच्या काळात काय करावे आणि काय करू नये हे आपण विस्तारपणे पाहूया. 7 आणि 8 सप्टेंबरच्या मध्यरात्री भाद्रपद पौर्णिमेला चंद्रग्रहण भारतात पूर्णपणे दिसेल. हे ग्रहण 7 सप्टेंबर रोजी रविवारी रात्री 9:57 मिनिटांपासून ते मध्यरात्री 1:26 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच चंद्रग्रहण 3 तास 29 मिनिटे असणार आहे. हे ग्रहण भारतात पूर्णपणे दिसणार असल्यामुळे काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. तर आपण चंद्रग्रहणाच्या काळात काय करू नये हे आपण पाहणार आहोत. चंद्रग्रहणाच्या काळात घरात जेवण बनवू नये आणि खाऊ नये. असे करणे चांगले मानले जात नाही. गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या काळात घराबाहेर पडू नये, तसेच मंत्रजप करावे. चंद्रग्रहणाच्या 9 तास आधी सूतक काळ सुरू होतो. या काळात कोणतीही शुभ कार्य आणि पूजा करणे निषिद्ध मानले जाते. ग्रहणाच्या काळात कोणतीही धारदार वस्तू जसे की सुई, कैची, चाकू वापरू नये. चंद्रग्रहणाच्या काळात चुकूनही देवी देवतांच्या मूर्तीला स्पर्श करू नये. असे करणे निषिद्ध मानले जाते. तसेच मंदिरात प्रवेश करू नये. ग्रहण काळात कोणत्याही सुनसान किंवा स्मशानभूमीसारख्या ठिकाणी जाऊ नये. असे मानले जाते की या काळात नकारात्मक शक्ती जास्त प्रभावी असतात आणि त्या आपल्यावर हावी होऊ शकतात. चंद्रग्रहणाच्या काळात कोणाशीही वाईट बोलू नये व कोणाशीही वादविवाद घालू नये. तर आपण चंद्रग्रहणाच्या काळात काय करावे ते बघणार आहोत. ग्रहणाच्या काळात मंत्रजप करणे, स्तोत्रपठण करणे किंवा ध्यान करणे खूप फायदेशीर मानले जाते. या काळात संयम ठेवून मंत्राचा जप केल्याने अनेक पटीने जास्त फळ मिळते. त्यामुळे ओम नमो नारायणाय या मंत्राचा 8000 वेळा जप करू शकता. चंद्रग्रहणाच्या काळात तुम्ही जेवण बनवू नये व खाऊ नये. तयार जेवण असेल तर तुम्ही ते जेवण गाईला किंवा कुत्र्याला घालू शकता.
दुधापासून बनवलेल्या वस्तूंमध्ये तुळशीपत्र टाकावे. शास्त्रानुसार ग्रहणाच्या वेळी गायत्री मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर आहे. असे केल्याने व्यक्तीला जीवनातील अडचणींपासून मुक्ती मिळते. ग्रहण सुरू होण्यापूर्वी दान करण्यासाठी तीळ, धान्य, वस्त्र, फळे घरात आणून ठेवावीत आणि दान करण्याचा संकल्प करावा. यानंतर ग्रहण संपल्यावर म्हणजेच दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी या वस्तू दान कराव्यात. चंद्रग्रहण संपल्यानंतर परिधान केलेले कपडे काढून धुवायला टाकावे. स्नान करून दुसरी स्वच्छ कपडे घालावेत. तसेच पांढऱ्या वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. ग्रहण काळात महादेवाच्या महामंत्राचा जप करणे खूप प्रभावी मानले जाते. आपण महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता. तर तुम्ही सुद्धा चंद्रग्रहणाच्या वेळी हे नियम सगळे पाळा आणि घरातल्यांना सुद्धा सांगा. तर तुम्हाला आजचा video कसा वाटला? video जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री swami samarth, जय जय swami samarth.